Welcome to Shital's corner. Hello friends, Shital's कॉर्नरमध्ये आपलं स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत मस्त अशी मटण थाळी. तर झटपट अशी मटण थाळी बनवण्यासाठी इथे प्रथम आपल्याला साडेसातशे ग्रॅम मटण घ्यायचं आहे. त्याच्यावर चवीनुसार मीठ व हळद टाकून घ्यायचं आहे. इथे चरबी यातील वेगळी केलेली आहे व त्याच्यावरही मीठ हळद चोळून घ्यायचं आहे. मीठ हळद लावण्यापूर्वी हे मटण छानपैकी धुवून व चिरून घ्यायचं आहे. आता हे मटण आपण कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत. कुकरमध्ये शिजवण्याची योग्य पद्धत या ठिकाणी आपल्याला लक्षात येईल. आपल्याला दोन ते तीन पळी तेल कुकरमध्ये टाकायचं आहे व फक्त बारीक चिरलेला कांदा यामध्ये आपण टाकणार आहोत. हा कांदा छान लालसर रंगाचा होईपर्यंत आपण भाजून घेणार आहोत. या ठिकाणी आपला कांदा छानपैकी फ्राय झालेला आहे. तर प्रथम आपण चरबी काढून ठेवलेली ती यामध्ये टाकणार आहोत. असे केल्यामुळे कट छान येतो व हे चरबी त्याच्यातील तेल रिलीज करतं व ते छान परतल्यानंतर मटण टाकून घ्यायचं आहे व तेही छान परतून घ्यायचं आहे. आता असे केल्यानंतर डायरेक्ट पाणी ओतायचं नाही. प्रथम त्याच्यावर एक छोटी डिश झाकून त्याच्यावर पाणी ओतायचं आहे. त्यावर ठेवलेल्या डिशमधील पाणी आपोआपच गरम होणार आहे. पण फ्रेंड्स, त्याच्यातील जे पाणी रिलीज होते ते आटल्याशिवाय हे पाणी ओतायचं नाही, त्याची अंगची चव घालवायची नाही. त्यामुळे पाणी हे अगदी कोरडे मटण झाल्यानंतरच ओतायचे आहे. प्रथम गॅसची फ्लेम थोडीशी मोठीच ठेवायची आहे. आता इथे आपले मटण कोरडे झालेले आहे, तर लगेचच आपण प्लेटवरचे पाणी ओतून घ्यायचे आहे व परत प्लेटवरती आणखीन दोन ग्लास बसेल इतके पाणी ओतलेले आहे. आता तेही गरम झाल्यानंतर आपण मटणामध्ये हे पाणी ओतून घेणार आहोत. जर गार पाणी आपण यामध्ये ओतले तर त्याची चव जाऊ शकते, त्यामुळे मिळून येण्यासाठी गरम पाण्याचाच वापर यामध्ये करायचा आहे. आता आपल्या मटणाला छान उकळी आलेली आहे, तर झाकण लावून घ्यायचं आहे. पहिली शिट्टी ही मोठा गॅस करूनच करायची आहे व त्यानंतर आपला गॅस बारीक करायचा आहे व तीन ते चार किंवा पाच शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आता आपल्याला मसाला करून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी इथे एक नारळ ओला घ्यायचा आहे. शक्यतो जर आपल्याला नारळाची मलाई मिळाली, ती अगदीच कवळी असते, ती तर खूप छान लागते. इथे मला थोडासा कवळा नारळ भेटला असल्यामुळे त्याचीच मी प्युरी करणार आहे. ही अशा प्रकारे नारळाचा चव काढून घ्यायचा आहे आणि त्यानंतर इथे आलं लसूणची पेस्ट ही करून घेणार आहोत. आलं लसूणची पेस्ट करून झालेली आहे. तर आता आपल्याला कांदे कट करून घ्यायचे आहे. इथे पाच कांदे घेतलेले आहेत, त्यातील आपल्याला चार कांदे उभे असे कट करून घ्यायचे आहेत व जो उरलेला एक कांदा आहे तो आपण अर्धा अर्धा करून रश्श्यामध्ये व सुक्यामध्ये वापरणार आहोत. तर अशा प्रकारे हे आपल्याला उभे चिरून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे हा कांदा आपला चिरून तयार आहे. तर त्याचबरोबर आपल्याला आता टोमॅटोही चिरून घ्यायचे आहेत, तेही उभे काप करून घ्यायचे आहेत. ओल्या नारळाचा चव, खसखस, तीळ, सुके खोबरेही घ्यायचे आहेत. त्याचबरोबर पुदिना आणि कोथिंबीर घ्यायची आहे. खडा मसाला घ्यायचा आहे. इथे मी लवंग, दालचिनी, मसाला वेलची आणि हिरवी वेलची, त्याचबरोबर धना हे घेतलेले आहे. कांदे, आलं लसूण पेस्ट आणि टोमॅटो. प्रथम कढईमध्ये हे चार कांदे छानपैकी भाजून घ्यायचे आहेत. छान लालसर रंग येईपर्यंत हे कांदे भाजून घ्यायचे आहे व त्यामध्ये आपण जी सुक्या खोबऱ्याची पावडर घेतलेली आहे ती यामध्ये टाकणार आहोत व त्यानंतर दोन टोमॅटो चिरलेले तेही यामध्ये टाकणार आहोत. तर यामध्ये आपल्याला एक दीड चमचा आलं लसूण पेस्टही टाकायचे आहे व लास्टला अर्धा पळी तेल टाकून छानपैकी परतून घ्यायचे आहे. आता सुके मसाले छानपैकी भाजून घ्यायचे आहे. प्रथम आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहे व त्याच सेम कढईमध्ये तीळ काढून घेतल्यानंतर खसखसी छान भाजून घ्यायची आहे. आता खसखस ही छान भाजून घेतलेली आहे व जो काही आपला खडा मसाला आहे, लवंग, दालचिनी, हिरवी वेलची, मसाला वेलची, धने धने अशा प्रकारे तेही छान गरम करून घ्यायचे आहे. हे मसाले गरम केल्यामुळे छान ऑइल रिलीज करते, त्यामुळे त्याची टेस्टही चांगली एन्हान्स होते व तेही प्रथम कोरड्या मिक्सरच्या भांड्यामधून बारीक करून घ्यायचे आहे व त्यानंतरच बाकीचा मसाला करायचा आहे. आता ह्या कांद्याच्या वाटणामध्ये कोथिंबीर आणि पुदिना टाकायचा आहे व थोडेसे धने टाकायचे आहेत. पुदिना व कोथिंबीर ही ही भाजताना टाकायची नाही, नाहीतर त्याचा करपट असा वास येतो व जो नॅचरल वास तो त्याचा निघून जातो. आता त्याची ही प्युरी तयार केल्यानंतर आपण तयार केलेला गरम मसाला यामध्ये टाकायचा आहे व आलं लसूण पेस्टही यामध्ये दोन ते तीन चमचे टाकून छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. पहा, हा आपला मसाला रेडी झालेला आहे. आता इथे मटण आपले शिजलेले आहे का ते पाहूया.
तर जसे आपल्याला हवे आहे तसे मटण शिजलेले आहेत. पहा, हा एक पीस आपल्याला काढून तो चेक करून पाहायचा आहे. तर आपले मटण छान शिजलेले आहे, जास्त ओव्हर कुकही झालेले नाही आणि कच्चेही नाही. आता यातील स्टॉक थोडासा काढून ठेवायचा आहे बिर्याणीसाठी. आता इथे आपण ग्रेव्हीची तयारी करणार आहोत. तर आपल्याला ग्रेव्ही करण्यासाठी कढईमध्ये त्या सेम कढईमध्ये आपण करणार आहोत. तर अर्धा कांदा तेलामध्ये टाकायचा आहे व एक तमालपत्रीचं पान टाकायचं आहे. ऑप्शनल आहे, नाही टाकले तरी चालेल. अशा प्रकारे हे छानपैकी परतून घ्यायचं आहे. कांदा लालसर होईपर्यंत छानपैकी परतायचा आहे. तर चला आता आपण बनवून घेतलेला मसाला यामध्ये टाकणार आहोत. साधारणपणे इथे तीन ते चार चमचे जो आपण मसाला करून घेतलेला आहे तो टाकणार आहोत. जेवढे आपल्याला ग्रेव्ही हवी आहे तेवढा मसाला ॲड करायचा आहे. इथे मी मटण मसालाही टाकलेला आहे व आपण तयार करून घेतलेल्या खोबऱ्याचे ओल्या नारळाचे पेस्ट टाकणार आहोत. तेही छान तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहोत व चवीनुसार तिखट यामध्ये टाकणार आहोत. आता ते छानपैकी परतून घेतलेली आहे. आता या ठिकाणी आपण काश्मीरी मिरची पूड टाकणार आहोत. ही फक्त कलर येण्यासाठी आहे, जर तुम्ही नाही टाकली तरी चालेल. आता शिजवून घेतलेले मटण यामध्ये टाकायचे आहे. या ठिकाणी मटणही टाकून घेतलेले आहे, तेही आता छानपैकी परतून घ्यायचे आहे व त्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. जे मटणाचा स्टॉक आहे तेच टाकायचं आहे, त्यामुळे चव आणखीन छान येते. पहा, खूप छान दिसत आहे. तर आता ही ग्रेव्ही सुखं मटण तयार झालेलं आहे. तर आपल्याला ते साईडला ठेवायचं आहे व आता आपण रस्सा किंवा mutton curry करून घेणार आहोत. सुखे मटण तयार झाल्यानंतर आता एका पातेल्यामध्ये आपण दोन ते तीन पळी तेल टाकणार आहोत. आपल्याला जर जास्त हवं असेल तेल तरी आपण टाकू शकतो. व आता अर्धा उरलेला जो चिरलेला कांदा आहे तो यामध्ये टाकून तोही छान लालसर रंगाचा होईपर्यंत छानपैकी परतून घ्यायचा आहे. व यामध्ये आता जास्तीत जास्त आपल्याला मसाला टाकायचा आहे व थोडासाच मसाला बिर्याणीसाठी ठेवायचा आहे. आता मसाला टाकल्यानंतर ओल्या नारळाची पेस्टही यामध्ये टाकायची आहे. ओल्या नारळाच्या पेस्टमुळे आपला रस्सा छान मिळून येण्यास मदत येते मदत होते व टेस्टही खूप छान येते. या ठिकाणी मटण मसाला व काश्मीरी मिरची पूड टाकून तेही छानपैकी परतून घ्यायचं आहे व चवीनुसार चटणी टाकून तेही छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे.
छानपैकी हलवून घ्यायचं आहे व छान मिक्स करून घ्यायचा आहे सगळा मसाला. आता यामध्ये आपण मटणाचा स्टॉक टाकणार आहोत व तोही छान परतून घेणार आहोत. थोडे थोडे करूनच म पाणी टाकायचं आहे, एकदम टाकायचं नाही. आता हे आपला रस्सा तयार होणार आहे. पहा किती छान दिसत आहे. आता ह्यालाही छान उकळी येऊन द्यायची आहे आणि साईडला बारीक गॅसवर हा रस्सा छानपैकी शिजवून घ्यायचा आहे. पहा असा आपला छान रस्सा तयार झालेला आहे. तर आता गॅस बंद करून झाकण झाकून ठेवायचं आहे. आता आपण कुकरमध्येच छानपैकी झटपट अशी मटण बिर्याणी करणार आहोत. या ठिकाणी मी मटण फार वापरणार नाही, कारण इथे स्टॉकच फार महत्त्वाचा असतो. मटणाचा स्टॉक वापरल्यामुळे मटण बिर्याणी खूप छान होते. इथे जे खडे मसाले आहेत ते टाकून घ्यायचे आहेत. दोन तीन पळी तेलामध्ये खडे मसाले छान तडतडू द्यायचे आहेत व त्यानंतर एक उभा चिरलेला कांदा टाकून तोही छान लालसर रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता जो थोडासा उरलेला मसाला आहे तो प्रथम यामध्ये टाकणार आहोत व त्यानंतर नारळाची पेस्टही आपण या ठिकाणी टाकणार आहोत. ती अतिशय छान अशी परतून घ्यायची आहे व त्यानंतर लगेचच आपल्याला biryani masala टाकायचा आहे. साधारणपणे एक ते दीड चमचा biryani masala यामध्ये टाकायचा आहे. तोही छानपैकी परतून घ्यायचा आहे. अगदी तेल सुटेपर्यंत हे बॅटर शिजवून घ्यायचं आहे व जो आपण मटणाचा स्टॉक काढून ठेवलेला आहे तो याच वेळी टाकायचा आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. ठिकाणी मी चार वाटी तांदूळ घेतलेले आहे. साडेतीन लिटरच्या कुकरमध्ये साधारणपणे आठशे ते नऊशे ग्रॅम इतका तांदूळ तांदळाची बिर्याणी अतिशय बरोबर अशी होते. या ठिकाणी तांदूळ भिजवून धुवून घेतलेला आहे. तो आता यामध्ये टाकून तोही छान परतून घेणार आहोत. आता या ठिकाणी मी तांदूळ अर्धा तास पाण्यामध्ये भिजत ठेवलेला होता. असे केल्यामुळे तांदूळ खूप मोकळा असा rice होतो आणि तांदळाला जे स्टार्च असते तेही निघून जाते. आता या ठिकाणी पाणी ओतून आपल्याला इथे मीठ चेक करायचं आहे. याच वेळेला योग्य असे मीठ चेक करणं गरजेचं आहे, नाहीतर आपला rice बेचव होऊ शकतो. आता या बॅटरला छानपैकी उकळी येऊ द्यायची आहे. कोथिंबीरही छान टाकायची आहे. आता उकळी छान आलेली आहे.
उकळी येईपर्यंत मी कोशिंबीरही करून घेतलेली आहे. तर आता छानपैकी बिर्याणीला उकळी आलेली आहे. तर आता झाकण लावून घ्यायचं आहे. तर पटापट अशा दोन तीन शिट्ट्या देऊन घ्यायच्या आहेत व कुकर शांत झाल्यानंतर सर्व करायचं आहे. आता या ठिकाणी भाकरीही करून घ्यायची आहे. छानशी कोशिंबीरही तयार झालेली आहे आपली. तर आपल्याला हवी तशी हव्या त्या साईजची भाकरी करून आपल्याला भाजून घ्यायची आहे. मटणाच्या जेवणाबरोबर भाकरी खूप छान लागते. जर तुम्हाला चपाती, फुलके किंवा रोटी आवडत असेल तर तेही करू शकता. आता ही आपली भाकरी तयार झालेली आहे. तर चला आता आपल्याला पटकन ही भाकरी भाजून घ्यायची आहे व छान सर्व करायची आहे. तर अशी मजेदार थाळी आपली तयार झालेली आहे. तर पहिल्यांदा सुक्कं मटण, अगदी मस्त असा कट असणारा रस्सा, त्याचबरोबर मस्त अशी आंबट गोड कोशिंबीर. कोशिंबीरीमुळे जेवणाला आणखीन छान मजा येते. पहा, हा आपला rice rice तर खूप छान झालेला आहे. आता ही आपली तयार झालेली भाकरी आणि लिंबू. तर कशी वाटली ही आजची मस्त अशी मटण थाळी नक्की कमेंट करून सांगा. जर ही तुम्हाला आजची recipe आवडली असेल तर लाईक करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि हो, हा माझा व्हिडिओ पूर्णतः पाहिला त्याबद्दल thank you. Bye.